निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या गुरुमाय माऊली पर्यटनामध्ये जैन पर्यटकांचे आगमन पाहू शकता आपण. फुल एन्जॉय करताना आता सुरुवात झालेली आहे. खूप मोठं गेट टुगेदर परिवाराचं, 50-55 लोकांचं. नांदगावहून आलेले पर्यटक यांचंही गेट टुगेदर गुरुमाय माऊलीमध्ये आज पाहू शकता आपण. निसर्गरम्य ठिकाणी, शहरापासून लांब असलेलं आता गुरुमाय माऊलीच्या प्रवेशद्वारामधून एन्जॉय करत आगमन करताना जैन परिवार, काकांचं वय किती असलं पण तरी आनंद घेताना. आता नांदगावकर ट्रॅक्टरची ड्रम फेरी करताना. शहरापासून आणि घरापासून लांब एकांत निसर्गरम्य ठिकाणी एन्जॉय करताना पर्यटक. आता जैन परिवार, पुरुष मंडळी एन्जॉय करताना ट्रॅक्टर फेरीमध्ये काकाही बसले. बैलगाडी, शेतकऱ्याचं म्हटलं तर बैलगाडी, बैलगाडीवर एन्जॉय करताना. खूप मोठा परिसर लाभलेला आता आपण पाहू शकतो.
नमस्कार.
बोराच्या झाडाखाली.
भैया. भैया नमस्कार, welcome. गुरु माऊलीमध्ये तुमचं स्वागत आहे. कसं काय वाटलं सर? कुठून आले सर आपण? कुठून आले? पुण्यावर आले. Okay okay. Lonavala sir, कसं काय वाटलं सर? निसर्गात तुमच्या बोरीच्या झाडीखाली जेवण. ओके दादा, कसं काय वाटलं? भैया, कसं काय वाटलं? दादा, बच्चे पार्टी स्विमिंग करेंगे आपने? हो गया, फुल एन्जॉय करेंगे. दादा, कसं काय वाटलं? ओके.
एक नंबर वनभोजन.
Okay, thank you, thank you sir.
एकदम मस्त.
Okay sir, कसं काय वाटलं सर? ओके काकाजी, कसं वाटलं तुम्हाला? तुमची जुनी संस्कृती ते जोपासून ठेवलेली आहे, चांगलं आहे ना? Okay, thank you sir.
हॅलो, welcome. Guru my Mauli agro मध्ये स्वागत आहे. दीदी, कसं काय वाटलं?
एकदम भारी. एकदम छान.
ओके ओके भैया, <laughs> ओके भैया, कसं काय वाटलं? दीदी?
Very nice. एक नंबर.
दीदी, कसं काय वाटलं? ताई, ताई, कसं काय वाटलं? ताई, झाडाखाली जेवण चांगलं जात आहे ना? ओके ओके. कसं काय वाटलं दीदी? मावशी, ताके आज लगेगी. Welcome ताई. जैन भाजी तुमची. कस काय जेवण, कसं काय तुझं जैन? कसं काय दीदी?
एकदम छान आहे, एकदम छान आहे, एकदम छान आहे.
ओके.
एकदम मस्त.
कसं काय वाटलं ताई?
लई भारी.
ओके.
एकदम भारी.
Okay, thank you. ताई, कसं काय जेवण?
लई भारी एकदम.
Okay, thank you. नमस्कार, welcome. गुरु माय माऊलीमध्ये तुम्ही भेट दिली सर, तुम्हाला कसं काय वाटलं सर? आनंद वाटला.
सेवा छान आहे.
ओके, बरं सर. ओके ओके सर, तुमचे केव्हाची बॅच आहे सर?
1981-82ची विजय हायस्कूल नांदगावची बॅच आहे.
असं आहे, पूर्ण तुमचा ग्रुप तोच आहे समजा.
हा, म्हणजे विद्यार्थी परिवार.
हा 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 ओके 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 सर, तुम्हाला कसं काय वाटलं सर?
छान, एकदम बढिया.
सर, कसं वाटलं सर आपल्याला? मॅम, कसं काय वाटलं आपल्याला? ताई, थकल्या बहुतेक तुम्ही. ओके ओके ताई, कसं काय वाटतंय? सगळे नांदगावचेच का आपण, का वेगळ्या वेगळ्या गावाचे? Okay okay okay, thank you. आवश्यक भेट देऊ तुम्हाला. ओके, हा.
नाशिकवाले गेले निघून.
हो.
जैन मंडळी ग्रुपमध्ये डॅन्स करताना पुरेपूर आनंद घेताना आणि त्या सासू, सुना, मुली फुल एन्जॉयमेंट आणि एकता, परिवाराची एकता या गेट टुगेदर दिसून येते. याच्यात झोक्यावर बालपणीच्या आठवणी ताजा करताना पर्यटक मंडळी, 50 वर्षापूर्वीची झाडं बोरीचे आणि चमेली बोध खाऊन एन्जॉय करताना पर्यटक, बाजूला घोडागाडी, ट्रॅक्टर डंपेरी चालू असताना इकडे झोके, इकडे बीट रंगवताना.
अरे बाप, अरे बापरे.
फुल एन्जॉय पाहू शकता.
आनंदच खूप वेगळा. आता बोटिंगला पुढे जाताना पर्यटक बाकी वरती बोटिंग करत आहेत. इकडे निसर्गरम्य ठिकाणी पूर्ण डोंगराच्या कुशीत असलेलं गुरुमाय माऊली पर्यटक आणि त्याच्यातच बोटिंग, बैलगाडी, फुल एन्जॉय करताना पर्यटक दिसत आहेत. आता महिला मंडळ ट्रॅक्टर फेरीचा आनंद घेताना पाहू शकता किती मज्जा करत आहेत. खूपच आनंद व्यक्त करताना नागद येथील पर्यटकाचा आता फीडबॅक.
भेट दिली, तुम्हाला कसं काय वाटलं इथे?
एक नंबर सर्व्हिस, एक नंबर सर्व्हिस भारी आणि
तुम्ही कुठं आले सर?
पारोड्याहून आलो.
आपण नागदचे. हो, आणि तुम्ही बोटिंग विटिंग केली?
सगळी हो, चांगल्या प्रकारे सोय पण आहे, सगळं काही गोष्टी आहेत. जेवण एक नंबर होतं.
Okay, thank you.
घरासारखं.
बच्चू, चांगली मजा आली ना बेटा?
Yes.
खूप मोठा ग्रुप असल्याने प्रत्येक पर्यटकाला फुल पॅकेज असल्या कारणाने पूर्ण एन्जॉय करून देणे, घोडागाडी, बैलगाडी, ट्रॅक्टर फेरी, स्विमिंग, बोटिंग, ड्रम फेरी, त्याच्यानंतर लहान मुलांना समोर जम्पिंग, अशा फुल एन्जॉयमेंटमध्ये. आणि त्यातच खूप मोठं परिसर डोंगराच्या कडेला लाभलेला गुरुमाय माऊलीमध्ये पाहू शकता आपण. बैलगाडीचा आनंदच तर खूपच वेगळं असतं शहरी लोकांकरता, कारण की शेतकरी कसा जगतो हेही अनुभव त्यांना येतं. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.